नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता सर्व पुस्तकार बांधवांचे करतो शेती मित्र एका नवीन व्हिडिओत मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कधी होणार साडेचार हजार फूट? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल हे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव हा साडेचार हजार फूट? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना आवडला तर नक्की व्हिडिओस इथं एकदा लाईक करा व कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल हे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव हा साडेचार हजार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी आणि देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे हे तपासून बघावं लागेल व या सर्वांचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार आणि या परिणामामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव हा साडेचार हजार पार, म्हणजे सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार होण्यासाठी आपल्याला आणखीन किती वाट पाहावी लागणार या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळून जाईल सविस्तर उत्तर. तर मित्रांनो, आपल्या या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता सविस्तर आपल्याला उत्तर देतो. पहिल्यांदा बघा आंतरराष्ट्रीय दर पातळी. जर आंतरराष्ट्रीय दर पातळीचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दर पातळी दहा डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान आहे.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या चार देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री होताना दिसत आहे. ही विक्री आपल्याला पुढच्या तीन महिन्यापर्यंत अशाच पद्धतीनं होत राहताना दिसणार आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इथून पुढचे तीन महिने सोयाबीनचा बाजारभाव हा मोठ्या प्रमाणात वाढेल याची अजिबात शक्यता नसल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही दहा डॉलर प्रतिबुशेल्सपासून साडे दहा डॉलर प्रतिबुशेल्सच्या दरम्यान राहण्याची आहे शक्यता. आता आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार नाही म्हटलं की देशात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्यासाठी सुद्धा या ठिकाणी रिस्ट्रिक्शन्स येतात, म्हणजे मर्यादा येतात. कारण देशातील सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा इंटरनॅशनल कमोडिटी असल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजाराशी संलग्नित असतो. सध्या देशातील सोयाबीनच्या बाजारभाव पातळीचा विचार केला तर सध्या सोयाबीनचा बाजारभाव हा सदतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान आहे. इथून पुढचा जर विचार केला तर चीन भारतातून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन यांची आयात करणार आहे आणि त्याचबरोबर देशामध्ये दिवसेंदिवस सोयाबीनची असणारी आवक ही घटत चालली. याच्यामुळे एप्रिल महिन्यात मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन सोयाबीनच्या दराला दोनशे रुपयांचा आधार मिळताना दिसू शकतो. परंतु त्याच्या पल्ल्याड सोयाबीनच्या दरात ही तेजी जास्त काळ टिकणार नाही व जास्त काळ सोयाबीनचा भाव तेजीत राहील याबद्दल साशंकता असल्यामुळे सोयाबीनची बाजारभाव पातळी ही एप्रिल आणि मे महिन्यात आपल्याला साधारणतः एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान दिसू शकते. म्हणजे एप्रिल आणि मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा साडेचार हजार पार होण्याची शक्यता दिसत नाही. मग देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कधी होणार साडेचार हजार पार? तर लक्षात घ्या, एप्रिल आणि मे महिना गेला तर जून महिन्यानंतर सोयाबीनची पेरणी ही सुरू होते. मे महिन्यात अमेरिकेत पेरणी सुरू होईल तर जून महिन्यात भारतात पेरणी सुरू होईल. मग पेरणी कशा पद्धतीने होते व पेरणीत किती घट होते हे आपण त्या ठिकाणी बघणार आणि त्याच्यानंतर आकलन केलं आणि घट जर दहा ते वीस टक्क्याच्या वर असेल तर मात्र जुलै एंडिंगला किंवा ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव हा साडेचार हजार पार जाऊ शकतो असं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. म्हणजे सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार पार होण्यासाठी कमीत कमी जुलै ऑगस्ट महिन्यापर्यंतची वाट बघावी लागेल असं जाणकारांचं मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर मी एकच सल्ला देऊ इच्छितो की सोयाबीनचं भविष्य जास्त उज्ज्वल नाही. याच्यामुळे एकोणचाळीसशे ते बेचाळीस दरम्यान सोयाबीनचा भाव मिळाला की तर सोयाबीनची विक्री करून टाका, ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपणास मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणासाठी मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.